हित हेमा तुवा उद्धरली वीरोत्तमा, समुद्री तेरी पद्मगमा परारंभ धर्म चुकविले.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महारुद्र महाराज की गणेशु केल्या स्मरण सकळ विघ्नेची व्याधी करण.
जय.
तेची वंदू चरण श्री गुरुचे, तेची नमस्कारुनी आता. असो, या ठिकाणी या शक्ती प्रसंगामध्ये असणारा त्या ठिकाणी सुषेण वैद्य आणि प्रभू रामचंद्राचा संवाद चाललाय आणि एवढंच नव्हे तर वानराचा आणि हनुमंताचा संवाद चाललाय. वानर म्हणतात, हो हनुमंता, आणि सगळं काही आमच्या जन्माचं हित झालं ते फक्त तुझ्यामुळे झालं म्हणले त्या ठिकाणी. उद्धरिले कपिकुळ, मुक्त केले राक्षसा. तुम्ही म्हणसाल कसा वानराचा उद्धार केला? अद्यापपर्यंत वानराचा उद्धार आहे महाराज. अद्यापपर्यंत कोणीही हात वर करून सांगा, तुम्ही म्हातार वानर पाहिले. हो, एवढे वानराचा सुकाळ आहे, पण म्हातार वानर सापडत नाही. हेच त्या असणाऱ्या काय तर त्रेतायुगामध्ये होणाऱ्या त्या महावानराचा उद्धार बरं का त्या ठिकाणी. वानर म्हणतात, हो, या त्रिभुवनाचा तर तू उद्धार केला हनुमंता. हो, त्या युवरामध्ये असणारी ती हेमा होती ना, हो, त्या हेमेचा तू उद्धार केला बरं का त्या ठिकाणी. असा प्रत्येकाचा तू उद्धार करतोस म्हणले.
भाखेविण मासाचा गोळा, संपत्ती उद्धरिला की हेळा.
हो. हो, हो.
शुद्ध लावूनिया त्या कळा, समुद्र जोळा अर्कमिले.
हो, काय सांगावं त्या ठिकाणी, ज्याला काय असणार त्या ठिकाणी नुसता मासाचा गोळा संपत्ती बरं का त्या ठिकाणी, त्याला चलता येत नव्हतं, हलता येत नव्हतं बरं का त्या ठिकाणी, आणि तू त्याचा उद्धार केला. आणि उद्धार केल्याच्या योगानं काय झालं की त्या असणाऱ्या संपत्तीच्या योगानं सीता कुठे आहे, कोण नेली, या सीतेची तुला त्या ठिकाणी काहीतरी सुगावा लागला, शुद्धी लागली बरं का त्या ठिकाणी. हो, असा प्रत्येकाचा तू उद्धार करणार आहेस म्हणले.
छाया अग्र राक्षसी, तेणे सगळाची गिळालीसी.
हो.
काळीज उपटोनी वेगेसी, दुष्ट राक्षसी मारिला.
हे देवा, अरे काय तुझ्या शक्तीचं वर्णन या ठिकाणी करावं. हो, असणारी ती असणारी काय तर राक्षसी, हो, आणि तुझी भरारी उडान आली आणि तिनं तुला जित्तच गिळून घेतलं. तिच्या पोटामध्ये तू प्रवेश केला आणि आत जाऊन तिच्या काळजाला धरून झोके खेळले, तिला गतप्राण करून टाकलं आणि तुझं कार्य तू सिद्धीला नेलं. अशा प्रकारचं बोलू लागले.
सुरसा दानवची माता, न मारोनी गेलासी परता.
हो.
पाका पाय वेगोनी पर्वत माथा, होती तत्वता उद्धरिला.
उद्धरिला.
या पर्वताला आला होता बरं काय. पर्वताला सुद्धा माथ्यावर पाय देऊन त्या ठिकाणी काय तर त्याला पाताळात घालून आपल्याला सुद्धा मोकळा केला. असे किती एक तू काम केले हनुमंता, असे वानर बोलतात.
अति दुस्तर समुद्रातीर तुझा प्रकर्मा कपीर धारा, जाऊन या परतीरा केले चरित्र ते एके.
ऐके, हा समुद्र साधा नाही हो. असणारा त्या ठिकाणी 100 योजन म्हणजे 400 कोसाचा प्रवास आहे बरं का पाण्याचा त्या ठिकाणी. हे कोण्याही व्यक्तीला त्या ठिकाणी उल्लंघन करणं शक्य नाही. पण तू एकाच उडाणामध्ये असणारा काय तर त्या समुद्रावर उडान केली, परत तीराला म्हणजे भारतातून तू लंकेमध्ये आला आणि इथे येऊन काय गुन्हा नाही राहिले काय हनुमंतराय तुम्ही फार मोठा पराक्रम केला. वानर बोलतात.
झाडा घेऊन शोधिली 14 सहस्त्र वनचारा, तुवा मारिले एक सारा झाडे झाडोनी समग्र.
हो, समग्राया या सगळ्या लंकेची झडती घेतली, प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक दर्या खोऱ्यामध्ये बरं का त्या ठिकाणी जाऊन हो सीतेची शुद्धी लावली. हो, सीता सापडली बरं काय, आणि 14,000 राक्षसाचा तू भुगा पाडला एकटा. अहो आपल्या गल्लीमध्ये आल्यावर तर कोणी कोणाला त्या ठिकाणी वरकस गळ, पण परदेशामध्ये येऊन अशा प्रकारच्या राक्षसाला तू शिक्षा लावली, म्हणून हनुमंता तू महान आतुरबळी आहे असं त्या ठिकाणी वानराचं म्हणणं आहे.
14 सहस्त्र वनचर तुवा मारिले एक सरा, झाडे झोडूनी समग्र वन करुणी चौफेर विधी विसिले.
विध्वंसिले 14,000 राक्षस मारले, मोठे मोठे बळवान बरं का त्या ठिकाणी. खूप लोकांना शिक्षा लावली. आणि एवढंच नव्हे तर महान रमणीय असणारं ठिकाण हो त्या ठिकाणी अशोकवन, त्या वनामधलं एक न एक झाड न झाड उपटून त्याचा तू विध्वंस करून टाकला. म्हणून तुझ्या बळाची भीती, तुझ्या बळाचं वर्णन कुणालाही करणं होत नाही हनुमंता म्हणले.
जम्बुमाळी प्रधान पुत्र तुवा मारिला अक्षय कुमार, इंद्रजितासी करोनी नक्षत्र रणी सत्वर गांजिला.
हो, गांधीलाय हो असणारा जंबूमाळी बरं का त्या ठिकाणी महान बलाढ्य प्रधान होता बरं का. हो, त्याचा तर एका बुक्कीमध्ये काटा काढून टाकला म्हणजे त्या ठिकाणी. अखया नावाचा रावणाचा पुत्र महान बलवान, हो त्याचाही काढला काटा. आणि ज्या इंद्रानं असते इंद्रजितानं हो इंद्रदेवाला 33 कोटी देवाला जिंकलं आणि या रावणाचे किंकर करून टाकले, पण त्याला तू शिक्षा लावली, त्या भुयारामध्ये त्याला कोंडून टाकलं, असा तू पराक्रम केला म्हणले.
देखुनी सन्मुख रावण तुवा करुणी पुच्छासना, तिखट वागवी करुणा हृदय दशासन विंधिला.
बरोबर.
आणि ज्या टायमाला एवढा सोच जाऊन ते अखेर शेवट त्या ठिकाणी कुठे गेले तुम्ही? रावणाच्या सभेमध्ये गेले. आणि रावण गर्वानं भरकटलेलं रावणवर काय, तो सिंहासनावर उच्ची बसून त्या ठिकाणी तुला ज्ञानाच्या गोष्टी सांगू लागलं. आणि तू काय केलं? स्वतःच्या शक्तीचं आसन केलं, रावणापेक्षा उच्ची झाला आणि त्याला शिक्षा लावली. एक शक्तीचा तडाखा मारून त्या ठिकाणी त्याच्या छातीचा चेंदा मेंदा केला. काय तुझ्या बळाचं वर्णन करा म्हणले.
आगी लावणी मुछासी जाळिले दाही मुखासी.
हो.
भस्म करोनी लंकेसी सीता सुधी आणिले.
रावण कपटी होत. जटावीला मारलं ना त्यानं आपल्या बळानं किंवा शौर्यानं मारलं नाही, कपट करून मारलं. त्याचं मरण विचारलं, त्या बिचाऱ्यानं खरं सांगितलं आणि हे खोटं बोललं बरं काय त्या ठिकाणी. असं कपट करून जटावीला मारलं. आणि मग तेच पराक्रम रावण या ठिकाणी बोलू लागला बरं काय, तू मरण का आहे? हे म्हटलं मी चिरंजीव आहे, मला मरणच नाही. त्या टायमाला रावणाला, त्या रावणाने त्याचा विनोद केला बरं काय. मग लबाडाला लबाडच बोलावं लागते म्हणजे त्या ठिकाणी. मग शेवटी हनुमंताला सांगितलं की माझ्या असणाऱ्या शक्तीमध्ये मरण आहे, शक्तीला आग्न लावला की मी त्या ठिकाणी मरतो बरं काय, असं म्हटले. आणि त्या ठिकाणी शक्तीला आग लावली. हो, आणि ती त्या ठिकाणी आगीला फूक मारण्याकरता स्वतः रावणाला यावं लागलं. आणि रावणानं फुकल्याबरोबर भारकन जाळ झाला, दाही थोबाडावरच्या दाढ्या मिशा रावणाच्या जळून खाक झाल्या म्हणले. आणि शेवटी सगळी लंका नगरी जाळून उद्ध्वस्त केली. असा तू पराक्रमी आहे.
एकल्या एक आपण अर्ध्या रात्री तुवा जाण आणोनी महापाषाण सेतु बंधन संपविले.
बर संपविले. एकल्या एका, बाकी आम्ही वानर खूप होतो, पण खरं आमच्यामध्ये सामर्थ्य होतं का? नाही. खरं सामर्थ्य होतं ते तुझ्यामध्ये होतं. म्हणून एकल्या एक असं प्रकारचं वर्णन करतात. एका रात्रामध्ये 400 कोसाच्या समुद्रावर तू सेतू बांधला आणि त्या ठिकाणी येण्याकरता रस्ता केला बरं का त्या ठिकाणी. हनुमंता, अरे काय वर्णन करावं तुझ्या कर्तव्याचं?
अंती संकटी गिरम करुण खांदी वाहून लक्ष्मणा वीर इंद्रजित दारुण तुवा एकलेन मारविला.
बरोबर. मारिलाय. हनुमंता, अहो इंद्रजित एवढा पराक्रमी होता की इंद्र त्या ठिकाणी लक्ष्मणाला त्याला जिंकीनं फार कठीण होतं, कारण तो कपटी होता. वेळोवेळा त्या ठिकाणी त्याच्यावर वेळ आली म्हणजे आकाशामध्ये जायचा, कोणाच्या बापाला दिसायचा नाही आणि तिथून त्या ठिकाणी हल्ला करायचा. पण त्याला मारता वेळेस सुद्धा तो आकाशामध्ये गेला आपल्या वाहनामध्ये बसून. पण हनुमंता, तू लक्ष्मणाला घेऊन त्याच्यापेक्षा उंच कोणाला? लक्ष्मणाला नेलं आणि म्हणून लक्ष्मणाला इंद्रजित मारणं शक्य झाला, नाही तर शक्य होत नव्हता बरं काय त्या ठिकाणी. म्हणून हे जे रामायण आहे, या रामायणामधला हनुमंत जर बाजूला केलं तर रामायणाचं शून्य होते महाराज. हो, रामायणाचा मूळ गाभा कोण असेल तर तो हनुमंत आहे, असे वानर बोलतात.
मनी न धरविती धरिता ती ती कर्मे केली हनुमंता.
हो.
भक्तोत्तमा कपिलनाथा श्रीराम सुखार्थ बंधू उठवी.
हो, बंधू उठवी. हे हनुमंता, आता एवढा तू खूप त्या ठिकाणी पराक्रम केला, आतापर्यंत पराक्रमाचं वर्णन केलं, पण हनुमंता तुला आमची एक विनंती आहे, एवढ्याले तू काम केलेत ना, म्हणून प्रभू रामचंद्राला जर तुला खरोखर सुखाची प्राप्ती करून द्यायची ना, हो, मग ते कार्य साध, औषधी आण आणि लक्ष्मणाला जिवंत कर, जेणेकरून प्रभू रामचंद्र सुखी होतील म्हणले.
शीघ्र जाऊन आपण उदयान येता भास्वना.
हो.
वेगी दिव्य औषधी ते आणुना बंधू लक्ष्मण वाचवी.
वाचवी. हनुमंता, अरे तुझ्या अंगामध्ये जे बळ आहे, तुला जे करता येते ते दुसरं कोणालाच करता येत नाही. लक्ष्मणाला जीवदान देण्याकरता काय करावं लागेल? रातोरात असणार काय तर त्या ठिकाणी असणाऱ्या म्हणतात द्रोणाचल पर्वतावर जावं लागेल. हो, आणि त्या ठिकाणची औषधी सूर्य उदय होण्याच्या अगोदर आणून त्या ठिकाणी लक्ष्मणाला औषधी त्या ठिकाणी द्यावं लागल, तेव्हा तो लक्ष्मण त्या ठिकाणी काय तर वाचल्या जाईल काय, आणि प्रभू रामचंद्र सुखी होतील. म्हणून हे काम रातोरात तुला करायचंय, तुझ्याशिवाय दुसरं कोणालाही होत नाही, अशी स्तुती करू लागले.
पूर्वी वीरे जांबुवंते तुझ लागी सांगितले होते.
बर.
त्याची जाऊनी श्रीनाद्रिते दिव्य औषधी आणावे.
आणावे. हे हनुमंता, अरे आम्ही काय सांगावं, आम्हाला काय कळते, पण सगळ्यात वयोवृद्ध असणारा कोण? अस्वल बरं काय, जांबुवंत त्याचं नाव. तुला पूर्वीच त्या औषधीची ओळखण, औषधीचं ठिकाण त्या जांबुवंतानं सांगितले. हो, आणि मग म्हणूनच तुला त्या त्या ठिकाणचं औषधी आणावं लागल. हो, द्रोणाचल पर्वतावरची, आणि लक्ष्मणाला जीवदान द्यावं लागल, अशी विनंती करतात.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोर थोरी, ऐक त्याच्या नामाची कुसरी सविस्तर सांगेना.
हो. थोर थोरी, हा. सांगेन. तो द्रोणाचल पर्वत आहे ना, त्या पर्वताच्या दक्षिण बाजूला हो दिव्य आणि भव्य अशा प्रकारची औषधी आहे. हो, त्या औषधाची करणी, त्या औषधाचं बळ, हो त्या औषधाचं महत्व काय आहे ते सांगतो, अशा प्रकारचं बोलतात.
शिल्य विषय होती पूर्ण विशाल करणी ती अभिषधान आणि तिके हे आपण वेगे शोधून
आणावे.
कोणत्या कोणत्या औषधी? शैल्य, हो, विशैल्य बरं का त्या ठिकाणी. हो, अशा प्रकारचे औषधी ते तुला हुडकावं लागतील आणि आणावं लागतील बरं काय, जेणेकरून जखमा पिटतात, जेणेकरून माणसाला जीवदान मिळते बरं का त्या ठिकाणी. अशा औषधी आहेत, ते घेऊन ये, जेणेकरून प्रभू रामचंद्राला सुखाची प्राप्ती होईल म्हणले.
राजा.